हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे पराठे आणि शिमला मिरची पनीरची भाजी. तर त्यासाठी मी काय काय घेणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. शिमला मिरची आणि पनीरसाठी भाजीसाठी घेणार आहे पनीर. हे चारशे ग्राम पनीर घेतलं आहे आणि हे कलरफुल शिमला मिरची घेतलं आहे, कांदा घेतला आहे, मिरची घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि लसूण बारीक कापून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये घेतलं आहे मी कोथिंबीर आणि इथे कस्तुरी मेथी घेतले. मी हिला मी पॅनमध्ये सेकून घेतलेले आहे. आणि पराठासाठी मी घेतलं आहे गहूचं पीठ घेतलं आहे. गहूच्या पिठामध्ये एक कांदा बारीक कापून घेतला आहे, गाजर, आलं, लसूण किसून घेतलेलं आहे, जिरं, मीठ आणि कोथिंबीर आणि एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे. हे सर्व टाकून मी अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले पराठ्यासाठी. बाकी हे मसाले आहेत, जिरा, राई, काली मिरची पावडर, धने धने पावडर, हल्दी आणि मीठ. तर हे सर्व मी घेतलेलं आहे. तर आता मी इथे कढाई घेतले आणि इथे मी पॅन घेतलं आहे. तर या पॅनमध्ये जे हे पनीरचे मी पीस केलेले आहेत ते मला आता फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत यामध्ये मी हे जिरं घालून घेते आणि हे लसूण घालून घेते. आता यामध्ये मी पनीरचे पीस घालून घेते सर्व फ्राय करायसाठी. हे मी मलाई पनीर घेतलेलं आहे, तर याला हलकंच फ्राय करायला लागेल, नाहीतर ते तुटतं. तर हे मी फ्राय करायला ठेवले, तोपर्यंत हे लसूण लाल झालेलं आहे. आता मी यामध्ये कढीपत्ता आणि कांदा घालून घेते. कांद्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. गॅस स्लो ठेवलाय. पनीर अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. जास्त त्याला ब्राऊन करून घ्यायचं नाही आहे, हलकंच ब्राऊन करून घ्यायचंय. आता हे पनीर फ्राय झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. हलकाच पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता मी कांदा फ्राय करून घेते.
अगदी साधी सोपी रेसिपी आहे पनीर शिमला मिरचीची भाजीची. ज्या पद्धतीने मी बनवते त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा, पराठ्याबरोबर खूप छान लागतंय. मी आता हे हिंग घेतलेले आहे, आता मी यामध्ये हिंग घालून घेते. आता हे मी सुके मसाले आता मी घालून घेते.
Of the mango growing below the soil forms the
यामध्ये हल्दी, आता त्यामध्ये धने पावडर आणि त्याचबरोबर मीठ.
Part of the
आता हे सर्व घालून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये मी मिरची घालून घेते. आता यामध्ये मी जी कलरफुल शिमला मिरची घेतली आहे, लाल, पिवळी, हिरवी, तर ती आता ही त्यामध्ये मी घालून घेते. आता तिला या भाजीला थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे, तर पाच मिनिटासाठी मी झाकण मारून शिजवायला ठेवते. आता ही भाजी शिजेपर्यंत मी पराठे बनवून घेते. गॅस चालू करते. मी पीठ घेतलेलं आहे. आता ही पराठे असे बनवून घेते पटापट. तोपर्यंत दुसरा पराठा बनवून घेते. आता हे पराठ्याला मी हे तूप लावून घेते. आता ही भाजी शिजली की नाही ते बघूया. तर शिमला मिरची आता यामध्ये शिजायला आलेली आहे. आता यामध्ये मी ही कस्तुरी मेथी जी घेतलेली होती ती घालून घेते आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. त्याचबरोबर हे मी पनीर घालून घेते. त्याला घाईघाईने हलवायची नाही, स्लोली स्लोली हलवायचे, कारण ते मलाई पनीर आहे. आता याला मी थोडं झाकण मारून ठेवते. आता मी याला हे असं तूप लावून घेते पराठ्याला.
तर अशा पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे. आता ही भाजी झाली की नाही बघते. तर ही भाजी झालेली आहे. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. तर अशा पद्धतीने झाली आहे शिमला पनीरची भाजी. आता मी गॅस बंद करून ठेवते. हे आता पराठे सुद्धा झालेले आहेत, भाजी पण झालेली आहे. तर अशा पद्धतीने झालेत पराठे. आता यामध्ये थोडीशी अशी कोथिंबीर घालते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.